जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे सोलापुरात पहिले रिंगण. गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेल्या परंपरेनुसार सोलापूर जिल्ह्यातील अकलूज येथे जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे पहिले रिंगण अकलूज येथील सदाशिव माने विद्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाले. माने विद्यालयात पालखीचे आगमन झाल्यानंतर प्रथम पताका, हंडे, तुळशी, विनेकरी, मृदुंग व टाळ यांचे रिंगण झाले. तदनंतर मान्यवरांच्या हस्ते अश्वपूजन करून अश्वरिंगण धावले. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा रिंगण सोहळा अकलूजकरांसाठी एक पर्वणीच ठरला. अश्वाचे रिंगणात धावणे हा क्षण अकलूजकर आणि परिसरातील ग्रामस्थांसाठी नेत्रदीपक असा होता. पंढरपूरच्या शिवेवर आलो असल्याची धारणा वारकरी भाविकांची झाली होती. नीरा नदीच्या पुलाजवळ पालखी सोहळ्याचे जिल्ह्यातील प्रशासनाच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रशासनाच्या वतीने पालकमंत्री विजयकुमार देशमुख, जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक वीरेश प्रभू, आमदार हनुमंत डोळस, आमदार माणिक ठाकरे, माळशिरसचे सभापती सौ वैष्णवदेवी मोहिते पाटील, उपसभापती किशोर सुळे, उपविभागीय अधिकारी राजेश जाधव, तहसीलदार माने, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी स्वागत केले. अकलूजमधील गांधी चौकात अकलूजकरांच्या वतीने खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी पालखीचे स्वागत केले. यावेळी सरपंच शिवतेज सिंग मोहिते पाटील, उपसरपंच धनंजय देशमुख, किशोरसिंह माने पाटील, पांडुरंग देशमुख, फतेहसिंह माने पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. रिंगण पंढरीच्या वारीतील एक महत्त्वाचा सोहळा. संसाराच्या चिंता मागे सोडून विठुरायांच्या भेटीसाठी निघालेले वारकरी देहभान विसरून रिंगणात सहभागी होतात. पांडुरंगाच्या नामस्मरण करीत संतांच्या पालखींना प्रदक्षिणा घालतात. परंपरेप्रमाणे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे तिसरे आणि जिल्ह्यातील पहिले गोल रिंगण अकलूजच्या सदाशिव माने विद्यालयाच्या मैदानात पार पडले. रिंगणाचा हा चैतन्यदायी सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी पालखी सोहळ्यातील वारकरी भाविकांबरोबर अकलूज व परिसरातील नागरिक गर्दी केली होती. रिंगण संपल्यानंतर मैदानावर वारकऱ्यांनी अनेक खेळ खेळून भक्तिमय वातावरणाचा आनंद घेतला. याविषयी यस न्यूज मराठी वाहिनीकरता प्रतिनिधी Bhairavanath Choudhari यांनी टिपलेले क्षणचित्र.